आहे. मी कधी अर्धवट भाषण करणार नाही. मी महाराष्ट्राची आणि भारताची लोकप्रतिनिधी आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन जायची जबाबदारी ही माझी आहे. ह्याचं नाक दाब मग त्याचं तोंड उघड असलं सगळं भानगड आपल्याकडे नाही. आपण सगळ्यांनी चर्चा करू आणि मी तुम्हाला शब्द देते की हा बोगदा करायचा नाही करायचा हा तुमचा निर्णय असेल, पण आपल्या नगरच्या, आपल्या सोलापूरच्या, आपल्या त्या सगळ्या भागांच्या लोकांनाही न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी आपण तिथल्या लोकांना बोलू, त्यांच्याशी चर्चा करू आणि मार्ग काढू. पण तीही आपलीच लोक आहेत आणि आपलाच पांडुरंग आहे ना तिकडे, आपली चंद्रभागा आहे ना तिकडे. त्याच्यामुळे मी बोगदा करायचा का नाही, पाण्याचं काय करायचं हा विषय तुम्ही आणि या सभेत नाही ठरवू शकत. हा तुमच्यावर आज जबाबदारी. आज देवदत्त निकम भाऊ तुम्ही आणि त्या भागातले मग नगर असेल, सोलापूर असेल, तिथले सगळे आमदार, तुम्ही सगळे एक व्हा ना. हा आपल्या महाराष्ट्राचा प्रश्न आहे. तिथे आपल्याच लेकी सुना, आपली पोरं आहेत ना, कोण बाहेरचं आहे? तुम्ही एकत्र बसा, एकत्र या. मुंबईमध्ये मंत्रालयात आपलं सरकार येणारच आहे, आपण मीटिंग ठेवू आणि एकही थेंब पाणी मी महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याला कमी पडू देणार नाही, हा शब्द सुप्रिया सुळे कुठल्याच शेतकऱ्याला नाही. प्रत्येक शेतकरी महत्वाचा आहेच ना. मी तुम्हाला एक गंमत म्हणून एक भाषण सांगते आणि मग माझं भाषण संपवते, त्याच्यामुळे काळजी करू नका. आणि माझं भाषण सगळे इथे ऐकवलं आणि तिथे ऐकवलं तरी एकच आहे. मी तुम्हाला फसवून तिथे मतं घेणार नाही आणि त्यांना फसवून तुम्हाला मतं घेणार नाही. त्यामुळे पुणे, सोलापूर, नगर या सगळ्या शेतकऱ्यांसाठी जो काही पाण्याचं नियोजन असेल ते तुम्हाला विचारूनच, सगळ्यांना एकत्र बसूनच आपण महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय घेऊ, हा शब्द मी तुम्हाला देते. आणि दिल्लीत कोण ऐकतं तिथे काय नाही हो, एवढं निवडून तुम्ही ठपा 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 मला दिलंय. मागच्या वेळीच होतं तेव्हा मोदी सरकार होतं, आता मोदी सरकार नाही राहिलं, आता एनडीए सरकार आहे. एवढी आम्ही असतो इकडे, ती तिथून ओरडायला लागली की आम्ही उठतो, म्हणतो किती बसतात. त्यांना झालं होतं दीडशे दोनशे. आणि लोकशाही पद्धतीने आम्ही काय धमक्या बिमक्या देत नाही. आणि मगाशी कोणी भाषण केलं काही तुम्ही, तुम्हाला एक शब्द देते, आज नंतर कोणी जर तुम्हाला धमकी दिली आणि विकास कामं नाही केली तर स्पीड डायलवर माझा आणि अमोलदादाचा नंबर ठेवायचा, त्याच्या समोरच डायल करायचा. एक नंबर अमोलदादा, दोन नंबर सुप्रिया सुळे, आणि कॉन्फरन्स कॉल करायचा, बघू कुणाची हिंमत होते या राज्यात त्या महिलेला धमकी. एक आमची महिला.